चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी पौर्णिमा मनापासून स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मैत्रिणींनो, आज आहे सोमवार, आपला स्वा आपला शिवभगवानांचा सोमवार हा दिवस आहे. तर आज तुम्ही मंदिरामध्ये नक्कीच गेला असताल, नाही शक्य झाल्यास निदान घरी तरी शिवलिंगाची पूजा तुम्ही केलीच असेल. तर मैत्रिणी, सोमवार हा दिवस खरंच खूप छान जातो, कारण आठवड्याचा पहिला वार असतो हा. त्यामुळे आपण जर सोमवार आठवड्याचा पहिला वार जर आपण पॉझिटिव्ह एनर्जीने जर घालवला तर आपले सातही दिवस आठवड्याचे सगळेच पॉझिटिव्हली जातात. तर त्यामुळे मित्रांनो, कधीही आपण सोमवार हा आठवड्याचा पहिला वार असल्यामुळे आपण कधीही त्या दिवशी ॲक्टिव्ह राहायचा आणि पॉझिटिव्ह कसा आपल्यासाठी जाईल सोमवार हा प्रयत्न करत करत राहायचा. तर मित्रांनो, उद्या आहे पंचवीस मार्च आणि उद्या काय आहे तर पापमोचनी एकादशी. पंचवीस मार्च आणि सव्वीस मार्च असे दोन दिवस पापमोचनी एकादशीची तिथी कॅलेंडरमध्ये आलेली आहे. तर तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की नेमकी पंचवीस मार्चची एकादशी धरायची का सव्वीस मार्चची? तर मैत्रिणी, हा ही संभ्रमावस्था प्रत्येकालाच, आपल्याला प्रत्येक कोणताही उपवास जर अशा अवस्थेत जर आला तर प्रश्न पडतो. तर मैत्रिणी, पापमोचनी एकादशीचा प्रारंभ आहे पंचवीस मार्चला पहाटे पाच वाजून पाच मिनिटांनी सुरू होणार आहे. तर सव्वीस मार्चला तीन वाज पहाटे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत हा मुहूर्त असणार आहे. आणि त्याचबरोबर जी तिथी आहे तर ती सव्वीस मार्चला सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर मैत्रिणी, जे ही एकादशी उद्या उद्या पहाटे म्हणजेच उदयस्तू उदयाच्या वेळी सुरू होणार आहे, त्यामुळे आपल्याला ही एकादशी उद्याच साजरी करायची आहे. जे जे आपले उपाय असतील त्याचबरोबर व्रत असेल तर ते आपल्याला हे उद्याच करायचं आहे मंगळवारी. तर मैत्रिणी, ह्या एकादशीचं व्रत पापमोचनी एकादशी ह्या नावातच काय आलेलं आहे, पापमोचन. म्हणजेच काय तर आपण जे आपल्याकडून कळत न कळत पाप घडलेले असतात तर त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यासाठी ही एकादशीचं व्रत आपल्याला करणं खूप गरजेचं आहे. मैत्रिणींनो, ह्या जन्मी किंवा मागच्या जन्मीचेही काही पाप असतात आपल्याकडून कळत न कळत घडलेले, तर ते पा त्या पापापासून निवारण होण्यासाठी ही एकादशीची तिथी आणि हा हे व्रत करणं खूप गरजेचं आहे. तर मैत्रिणी, पापमोचनी एकादशी या दिवशी आपल्याला कोणकोणते उपाय करायचे आहेत, कोणकोणत्या व्रतवैकल्य कशा पद्धतीने करायचं आहे, तर मैत्रिणी काय करायचं आहे, प्रथम तर आपण सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठून आपली घरातली जी देवपूजा आहे ती करायची आहे. शक्य झाल्यास मंदिरात जाऊन यायचं आहे, शिवलिंगावर जलाभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर नंतर घरी आल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या मुख्य दरवाजावर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा प्रज्वलित कशा पद्धतीने करायचा आहे, प्रथम तर कणकेचा जर घेतला तुम्ही तर खरंच खूप उत्तम आहे. तर हा कणकेचा दिवा करून घ्यायचा आहे आणि आपल्याला प्रथम आपल्या दरवाजामध्ये स्वास्तिक काढायचं आहे कुंकवाचं, प्लेटमध्ये काढा किंवा उंबरठ्याच्या बाजूला काढा आणि त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आपल्याला. आणि त्या दिव्यामध्ये काय करायचं आहे तर चिमूटभर थोडीशी हळद टाकायची आहे, कारण एकादशी हे व्रत विष्णूंना समर्पित असतं आणि भगवान विष्णूंची सेवा आणि महालक्ष्मीची सेवा ही आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, त्याचबरोबर लक्ष्मी लक्ष्मी मातेला सुखावह करण्यासाठी आपल्याला जे जे उपाय असतात ते करायचे असतात. आणि <clears throat> हे जे व्रत आहे एकादशीचं, प्रत्येक एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित असते आणि भगवान विष्णूंची सेवा केली तर लक्ष्मी माता ही खुशीच होणार आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर दिवा जो प्रज्वलित करणार आहे त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. पिवळा कलर हा भगवान विष्णूंनाही प्रिय आहे, त्यामुळे हळदीचा वापर आपण करायचा आहे. सुरुवातीला तर काय करायचं आहे आपल्याला, आपण जसं उंबरठ्याचं लेपन करतो हळदीने ते उंबरठ्याचं लेपन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण स्वास्तिक काढायचं आहे दोन्ही बाजूंना आपल्या मुख्य दरवाजावर आणि त्यावरती एक दिवा ठेवायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे आपल्याला शुद्ध तुपातला आणि त्यामध्ये त्याचे काय करायचं आहे, चिमूटभर थोडीशी हळद टाकायची आहे. अशा पद्धतीने हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूंना आपल्याला काय करायचं आहे, स्वास्तिक काढायचं आहे कुंकवाचं. तर अशा पद्धतीने हे आपल्याला हा दिवा एकादशीच्या निमित्ताने प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला एक दुसरा दिवा एक प्रज्वलित करायचा आहे. तर तो कुठे आहे, तर पितृदोषांचे निवारण होण्यासाठी हा दुसरा दिवा जो आहे तो आपल्याला पिंपळाच्या वृक्षाखाली प्रज्वलित करायचा आहे. सकाळी करा किंवा तुम्हाला शक्य होईल तेव्हा दिवसभरामध्ये तुम्ही कधीही केला तरी चालेल. आणि त्या ठिकाणी आपल्याला पितृस्तुती थोडी म्हणण्याचा प्रयत्न करायचा आहे. वेळ असेल तर त्या ठिकाणी म्हणा किंवा मग ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः असा जप जरी केला अकरा वेळा तरीही काहीच हरकत नाही. अशा पद्धतीने हा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो एकादशीचे हे दोन दिवे आपल्याला नक्कीच आवर्जून प्रज्वलित करायचे आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला जे पितृनिवारण आहे त्यासाठी रामबाण उपाय कोणता आहे, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. कोणता आहे तर आपण जे संक्षिप्त भागवताचं पारायण करतो, जर हे पारायण आपण शक्य झाल्यास आपल्याला उद्या नक्कीच करायचा प्रयत्न करायचा आहे. <clears throat> मैत्रिणींनो, संक्षिप्त भागवताचं पारायण करणं हे पितृदोषासाठी खूप रामबाण उपाय आहे. आणि जेवढ्या अडीअडचणी आपल्या संकट आयुष्यामध्ये येतात, मुलांना नोकरीसाठी अडीअडचणी येतात, त्याचबरोबर मैत्रिणींनो आजारपण असतं सततचं, घरामध्ये कलह असतात, वाद असतात, हे छोट्या छोट्या नाही म्हणजे बऱ्याच मोठ्या मोठ्या गोष्टी आहेत. तर त्यामुळे आपल्याला घरातले वातावरण शांतता सगळी भंग होत असते. <clears throat> तर यावर निवारण म्हणून काय करायचं आहे आपल्याला, तर संक्षिप्त भागवताचं पारायण हा सोपा उपाय आपल्याला गुरुमाऊलींनी सांगितलेला आहे आणि यावर मैत्रिणी अनुभव सिद्ध हा उपाय आहे. त्यामुळे मित्रांनो नक्कीच तुम्ही कोणतीही एकादश असल्यावर आपल्याला संक्षिप्त भागवताचं पारायण करायचं आहे. आणि उद्याची जी एकादशीची तिथी आहे ती तर खूपच मोठी आहे, पापमोचनी एकादशी ही तिथी खूप मोठी आहे. त्यामुळे मैत्रिणी नक्कीच तुम्ही उद्या संक्षिप्त भागवताचं पारायण नक्कीच करायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो पितृदोषाच्या निवारणासाठी आपल्याला काही दानधर्मही करावे लागतात, तेही तुम्ही करण्याचा प्रयत्न करत जा. एकादशी तिथीच्या दिवशी नक्कीच तुम्ही दानधर्म करण्याचा प्रयत्न करीत करत जा गरिबांमध्ये, त्याचबरोबर लहान मुलांना तुम्हाला शक्य होईल तेवढं दान तुम्ही नक्कीच करत जा. त्यामुळे पितृदोषाचा जो त्रास असतो तो नक्कीच कमी होतो. त्याचबरोबर मित्रांनो उद्याची एकादश पंचवीस आणि सव्वीस ह्या दोन्ही तारखेला आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो उद्याची तिथी आहे मोठी आहे, त्यामुळे आपल्याला ही एकादशीचं व्रत हे उद्याच करायचं आहे.
त्यामुळे तुम्ही नक्कीच उद्या जेवढे जेवढे तुम्हाला उपाय होते तेवढे करा. सकाळी ज्यावेळी आपण पूजा करणार आहोत त्यावेळी आपल्याला बाळकृष्णाचा अभिषेक करायचा आहे. तर तो कशा पद्धतीने करायचा आहे, तर बाळकृष्णाची मूर्ती आपल्याला प्रथम तर तामानामध्ये ठेवायची आहे आणि त्यावरती आपल्याला पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. जल, त्याचबरोबर दही, दूध, तूप, मध, खडीसाखर ह्या पाच पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या प्रत्येकाच्याच देवघरामध्ये मित्रांनो शंख असतो, तर शंखामध्ये जलपूर्ण शंख तो घ्यायचा आहे आणि त्याच जलाने आपल्याला शुद्ध जलाने शुद्ध जल अर्पण करायचं आहे बाळकृष्णाच्या मूर्तीवर. आणि अकरा वेळा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय असा मंत्र उच्चारण करायचा आहे आणि हा आपल्या बाळकृष्णाचा अभिषेक करून आपल्याला मूर्ती स्थापन करायची आहे, म्हणजे विराजमान करायची आहे देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती. म्हणजे त्याचबरोबर आपल्याला स्वामी महाराजांच्या मूर्तीचाही अभिषेक करायचा आहे. तर तो कशा पद्धतीने, तर मूर्ती अशी स्थानामध्ये ठेवायची आहे, पंचामृताचा अभिषेक, त्याचबरोबर जलपूर्ण कलश भरला जलपूर जलाचा अभिषेक करायचा आहे. आणि त्यावेळी आपल्याला काय करायचं आहे, तर सोळा वेळा स्त्री सूक्त म्हणायचं आहे आणि सोळा वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे अभिषेक करून घ्यायचे आहेत उद्याच्या एकादशीनिमित्त. मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला ही ही एकादशी साजरी करायची आहे. आपल्याला दिवसभरामध्ये शक्य होईल तेव्हा संक्षिप्त भागवताचं पारायण करायचं आहे आणि जे दिवे सांगितले आहेत ते प्रज्वलित करायचे आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही एकादशी आपल्याला साजरी करायची आहे. कळत न कळत आपल्याकडून जे पाप घडलेले असतात तर त्या पापापासून मुक्तता मिळण्यासाठी मित्रांनो आपल्याला हे सगळ्या गोष्टी उपाय, व्रत वैकल्य अशा पद्धतीने हे साजरे करायचे साजरे करायचे आहे. तर मित्रांनो चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका, कारण व्हिडिओचे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला उपयुक्तच आहेत ह्या सगळे व्हिडिओ सगळे व्हिडिओ. त्यामुळे मित्रांनो नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.